भाजपनं 400 पार नाही तर 543 म्हटलं पाहिजे असा टोला शरद पवारांनी लगावला होता आणि त्याबद्दल विचारल्यानंतर शरद पवार आता वेगवेगळी विधानं करतायत, त्याचे पडसाद सोशल मीडियावर उमटताना दिसतायत अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली आहे. तसंच साहेबांचा 543 हा शब्द खरा होऊ दे अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार गुंडांचा वापर करतायत असा खळबळजनक आरोप रोहित पवारांनी केलाय. सुप्रिया सुळेंच्या प्रचार करणाऱ्यांना गुंड फोन करून धमक्या देतायत असं रोहित पवार म्हणाले. अजित पवारांचा प्रचार करा नाहीतर तुम्हाला बघतोच अशा धमक्या गुंड देतायत असा दावा रोहित पवारांनी केला. उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय, त्यांना उपचाराची गरज आहे असा टोला मंत्री गिरीश महाजन यांनी लगावला. तसंच निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर त्यांची आणखी काय अवस्था होईल, त्यामुळे त्यांनी अधिक काळजी घेतलेली बरी असाही टोला त्यांनी ठाकरेंना लगावला.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कोंबडा जशी बांग देतो तशी महाविकास आघाडीचा एक नेता बांग देतो, फक्त अंड घालत नाही अशा शब्दात विखे पाटील यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या समारंभावेळी विखे पाटील बोलत होते. संजय राऊतांना आता काही काम राहिलं नाहीये, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असा टोला राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. तसंच पंतप्रधान मोदींच्या नखाची देखील सर त्यांना येणार नाही, ते फक्त बावचळल्यासारखं बोलतात, त्यांच्याकडे जनता लक्ष देत नाही असंही विखे पाटील म्हणाले. शरद पवारांचं जसं कर्म तसं त्यांना फळ मिळतंय अशी कठोर टीका वंचितचे प्रफुल्ल लोढा यांनी पवारांवर केली. तसंच एका अल्पसंख्याक माणसावर त्यांनी अन्याय केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अनेक वर्ष काम करूनही रावेर लोकसभेची उमेदवारी त्यांनी मला नाकारली, देवानंच पवारांवर वाईट वेळ आणली आहे असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. भविष्यात महाराष्ट्रातच नाही तर देशात चित्र बदलणारे 400 जाऊन 200 जागा सुद्धा भाजप देशात जिंकू शकणार नाहीये असा विश्वास शेकापचे नेते आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. अकलूजमध्ये भोजनासाठी शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदेसोबत जयंत पाटील आले होते, त्यावेळी ते बोलत होते. मंत्री अदिती तटकरे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. पराभव दिसत असताना समाजात धर्मात मतभेद निर्माण करून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधक करतायत अशी टीका अदिती तटकरेंनी केली आहे. त्या दासगाव इथे महायुतीच्या प्रचार सभेत बोलत होत्या. आम्ही कधीही समाजात दुफळी निर्माण करून मतं मागत नाही असंही त्या म्हणाल्या.